समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
शासन दरबारी कुठेही नोंद नसलेल्या उशिरा जन्म मृत्यू नोंदणी करून मिळावी या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पलूसचे तहसीलदार दीप्ती रिठे यांना लेखी निवेदन देण्यात आले. जन्ममृत्यू नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर नुसार उशिरा जन्ममृत्यू नोंदणी संदर्भात ज्यांच्या जन्माची अथवा मृत्यूची नोंद स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायत, नगरपालिका दप्तरी नोंदवलेले नव्हते, अशा मृत्यू झालेल्या इसमांच्या वारसांना व जन्मनोंद नसणाऱ्या इसमांना दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ यांच्यासमोर अर्ज करून जन्माची अथवा मृत्यूची नोंद घालणे संदर्भातील आदेश प्राप्त करावा लागत होता. ही न्यायालयीन प्रक्रिया थांबून ते अधिकार उपविभागीय अधिकारी यांना दिले होते. हे अधिकार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकानुसार स्थगित केले असून उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र वितरित करण्याची कारवाई पुढील आदेशापर्यंत ते तहकूब ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे उशिरा जन्म व मृत्यू नोंदी कामे नोंदवणे बंद झाले असून त्याचा फटका विद्यार्थी, सर्वसामान्य शेतकरी, नोकरवर्ग यांच्यासह महसुली खात्यातील नोंदी शालेय कामकाजात अडचणी निर्माण होऊन बऱ्याच लोकांना त्याचा तोटा होत असून लोकांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. याची गांभीर्याने दखल घेऊन उशिरा जन्ममृत्यू प्रमाणपत्र आपल्या अधिकारात आपण देण्याची कृती करावी, अन्यथा नाईलाजास्तव आम्हाला शालेय विद्यार्थी, शेतकरी यांना सोबत घेऊन जन आंदोलन उभा करावे लागेल. त्या आंदोलनामुळे काही विपरीत सामाजिक परिस्थिती निर्माण झालेच त्याला सर्वस्वी शासनाची कृती जबाबदार असेल याची नोंद घ्यावी, अशा आशयाचे निवेदन पलूसचे तहसीलदार दीप्ती रिठे यांना देण्यात आले. यावेळी संदीप राजोबा, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना तथा माजी पंचायत समिती सदस्य पलूस, तालुका अध्यक्ष बाळासो शिंदे, धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, वैभव सावळवाडे, रोहित पाटील, संदीप पाटील, संतोष राजोबा आदी उपस्थित होते.
तहसीलदार ऑफिस पलूस या ठिकाणी तहसीलदारांना उशिरा नोंद जन्ममृत्यूच्या ज्या नोंदी आहेत त्या मिळत नसल्याबद्दल निवेदन दिलेलं आहे. ते उद्देश असा होता की स्थानिक स्वराज्य संस्था एकोणीसशे एकोणसत्तरच्या कायद्यानुसार जर एखाद्या व्यक्तीची जन्माची किंवा मृत्यूची नोंद उशिरा झालेली असेल तर ती नोंद ग्रामपंचायत दप्तरी किंवा या ठिकाणी पंचायत समिती असेल किंवा तहसील कार्यालयाची नोंद असेल तर ती जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी तत्सम व्यक्तींना देण्याचा अधिकार होता. परंतु गेल्या काही दिवसापासून ते दाखले देण्याचे बंद झाले आहेत पूर्ण आदेश आल्यामुळं आणि त्यामुळं विद्यार्थी तसेच शेतकरी, नोकरदार वर्ग तसेच महसुलीच्या नोंदी घालण्यासंदर्भामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण होत आहेत. आणि ती सद्य परिस्थितीवरती मी तहसीलदार या ठिकाणी पलूसच्या त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी त्याला सांगितले की तुमचं जे काय म्हणणं असेल ते आम्हाला लिखित स्वरूपामध्ये द्या.
पण त्यांना मी संपूर्ण व्यवस्थित सांगितलेलं आहे, जर आम्हाला लवकरात लवकर याच्यावर द- दाखले मिळाले नाहीत तर शेतकरी, विद्यार्थी तसेच नोकरदार यांना सोबत घेऊन जन आंदोलन उभा केलं जाईल. तरी शासनानं होणाऱ्या परिस्थितीचा विचार करून तात्काळ हे दाखले जन्ममृत्यूचे द्यावेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.